अक्कलकोट येथील वसूर येथे कुत्र्याने चावा घेतल्याने एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाला. भीमराया मडी, वय 70 असे मृत्यू झालेल्या वृद्धाचे नाव आहे. यामध्ये त्याच्या संपर्कातील 40 जण चांगलेच घाबरले. वसूर येथील भीमराया मडी यांना गावातील कुत्रा चावला, मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. जास्त त्रास झाल्याने त्यांना सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथे त्यांचा शनिवारी रात्री मृत्यू झाला. या मृत्यूची माहिती समजल्यावर वसूर गावात एकच खळबळ उडाली. त्यांचा मृतदेह वसूर गावी रविवारी सकाळी अंत्यविधीसाठी आणण्यात आला होता. त्यांच्या संपर्कात असलेले 40 जण हादरले. यात 20 महिन्यांचे बालक आणि एका गर्भवती महिलेचा समावेश आहे. दरम्यान ही मंडळी तातडीने उपचार घेण्यासाठी नागणसूर येथील आरोग्य केंद्रात गेली, मात्र तेथे कोणीही दखल घेतली नाही. त्यांनी ही घटना जिल्हा शिवसेना उपप्रमुख सुनील कटारे यांच्या कानावर घातली. त्यांनी तातडीने या सर्व 40 जणांना अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात बोलावले. शिवसेना आरोग्य विभागाचे प्रमुख बसवराज अल्लोळी हेही मदतीला धावले. जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे यांनी ही घटना तालुका वैद्यकीय अधिकारी अर्जुन खरसखेडे यांच्या कानावर घातली. ग्रामीण रुग्णालयात अगोदरच सर्दी, ताप, खोकला यांची रुग्णसंख्या खूप मोठी होती. तरी देखील घटनेचे गांभीर्य पाहून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल क्षीरसागर, आरोग्य सेविका फुलसुंदर तौफिक शेख यांनी सर्व 40 जणांना तातडीने TT आणि संसर्ग प्रतिबंधक इंजेक्शन दिले. दुसऱ्या एका घटनेत गाझियाबादच्या विजयनगर येथील चरणसिंग कॉलनीत राहणाऱ्या 14 वर्षीय तरुणाचा रेबीज संसर्गामुळे मृत्यू झाला. 1.5 महिन्यापूर्वी मुलाला शेजारच्या कुत्र्याने चावा घेतला होता. मात्र भीतीपोटी त्याने घरच्यांना काही सांगितले नाही. रेबीजच्या संसर्गामुळे मुलाची प्रकृती ढासळू लागली तेव्हा कुटुंबियांना समजले. त्यांनी मुलाला लगेच रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचार करून परतत असताना मुलाचा रुग्णवाहिकेत मृत्यू झाला.